पिंपळगाव टोल नाक्यावर काँग्रेसचे आंदोलन. निफाड तालुक्यातील वाहनांसाठी शंभर टक्के सूटची मागणी. अर्धा तास पिंपळगाव टोल नाका केला मोकळा. शासनाच्या नियमानुसार साठ किलोमीटर अंतरावर टोल न घेण्याचे नियम असतानाही बेकायदेशीरपणे पिंपळगाव बसवंत येथे टोल वसुली केली जात आहे. त्यातही निफाड तालुक्यातील वीस किलोमीटर अंतर्गत असलेल्या वाहनधारकांना देखील या टोल नाक्यावर टोल भरावा लागत आहे. त्यामुळे संतप्त होत निफाड तालुका काँग्रेसच्या वतीने पिंपळगाव टोल नाक्यावर टोल माफीसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी अर्धा तास टोल मोकळा करून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला होता. तेव्हा वरिष्ठांनी दखल घेत निफाड तालुक्यातील वाहनधारकांना टोल माफी देण्याचे लिखित पत्र काँग्रेस पदाधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांना पिंपळगाव टोल नाक्यावर टोल भरावा लागणार नसल्याचे काँग्रेसकडून सांगण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सतत कोणत्या ना कोणत्या वादात असलेल्या पिंपळगाव टोल नाक्यावर पुन्हा एकदा काँग्रेसच्या वतीने आंदोलन करून या टोल नाक्याला चर्चेत आणले आहे. रस्त्यांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात असतानाही जोरात टोल वसुली केली जात आहे. शिवाय निफाड तालुक्यातील वीस किलोमीटरच्या आत असलेल्यांनाही वाहनधारकांकडून देखील टोल घेतला जात आहे. त्यामुळे ही लुटमार थांबवावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी निफाड तालुक्यातील कृषी व्यवसायाला पूरक वाहने आणि वैयक्तिक चारचाकी वाहने ही प्राधिकरणाच्या धोरणानुसार वैध फास्टॅग लावून सवलतीचा फायदा घेऊ शकतील. पिकअप वाहनांच्या युनियनने गाड्यांची यादी आणि कागदपत्र टोल नाक्यावर देऊन फास्टॅग घेऊन सवलत सुरू करून घ्यावी. पिंपळगाव टोल शून्य बॅलन्समधून प्रवास करता येईल असे पत्र टोल विभागाने दिले आहे.